नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील पंधरवाड्यापासून आपल्याकडे बरेच शेतकरी म्हणत आहेत की यावर्षी हुमणी अळी लवकर दिसणं चालू झालेली आहे आणि शक्यतो आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की हळदीमध्ये या ठिकाणी निंदन चालू आहे. आणि आपल्याकडे ज्यावेळेस आपण हळदीमध्ये निंदन करतो तर निंदन करताना आपल्या लक्षात येते की आपल्या पिकामध्ये हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. कारण ज्यावेळेस आपण तणकट उपटतो तर त्या तणकटाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्यामध्ये आपल्याला हुमणी अळीच्या ज्या आळ्या आहेत त्या आळ्या त्या ठिकाणी जमिनीच्या वर आलेल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हुमणी अळीमुळं हळद असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा शेतीतलं कुठलंही जरी पीक असेल तर यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. त्यासाठी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, त्या ठिकाणी आपल्याला ज्या प्रोडक्टचे रिझल्ट मी तुम्हाला दिले होते ते जबरदस्त रिझल्ट होते, पण काही कारणास्तव ती कंपनी बंद पडल्यामुळं यावर्षी आपण नवीन कंपनीचे जे नवीन प्रोडक्ट आलेले आहेत ते आपण या ठिकाणी तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे तुम्हाला या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, यावर्षी हळदीचं जे क्षेत्र आहे हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ज्या ठिकाणी एकरभर हळद होती त्या शेतकऱ्याची आज यावर्षी 2 एकर हळद आहे. आणि क्षेत्र वाढल्याच्या नंतर सोबतच काय झालेलं आहे की पाऊस जो आहे तो खूप कमी प्रमाणात यावर्षी पाऊस पडत आहे आणि जे फेवरेबल वातावरण आहे हुमणी अळीसाठी हे या ठिकाणी तयार होत आहे आणि त्या कारणानं हुमणी अळी ही मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसंच मित्रांनो, आपल्याकडे काय आहे की बाबा हळद जर लागवड करायची असेल तर आपल्याकडे शेतकरी मित्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेणखताचा वापर करतात आणि शेणखत ज्या शेतामध्ये टाकलेलं आहे त्या ठिकाणी तणकट पण मोठ्या प्रमाणात येते आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हुमणी अळी लागत असते आणि हुमणी अळीमुळे हळद पिकाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की जबरदस्त एक असं औषध की जे एकच औषध टाकल्याच्या नंतर आपल्याला तुरंत त्या ठिकाणी हुमणी अळीचं नियंत्रण कसं करता येईल. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत, ज्याच्या ज्याच्या शेतामध्ये हुमणी अळी तुम्हाला दिसून आलेली आहे त्या शेतकऱ्यांना आवर्जून हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या शेतामध्ये हुमणी अळीचं नियंत्रण करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी मदत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जे हा जो हळदीचा पट्टा आहे हा जवळपास 2 एकराचा आहे आणि बाजूला शेतकऱ्याची अजून दुसरी 2.5 एकर म्हणजे अर्धा एकर हळद आहे, म्हणजे अशी 2.5 एकर हळद आहे. आणि या शेतकरी मित्रांनो, यांचं नाव आहे गजानन गुट्टे, राहणार सालेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर या शेतकऱ्यांनी दिनांक 7 जुलै 2025 या रोजी आपल्यापासून थाला हे औषध या ठिकाणी घेतलं होतं. हे थाला औषध त्यांनी नेल्याच्या नंतर 8 तारखेला त्यांनी ड्रिचिंग केली आणि 9 तारखेला मला त्यांनी व्हिडिओ शूट करून पाठवला का रिझल्ट त्याचे जबरदस्त आलेले. मित्रांनो, थाला हे वापरायचं कसं, याचं एकरी प्रमाण काय आहे आणि एकरी किती लिटर पाणी सोडायला पाहिजे हे पण आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, काय करायचं, जसं तुमचं एकरभर जर हळद असेल तर त्या ठिकाणी काय करायचं, आपल्याला एकरी 1 लिटर थाला हे औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि चार्जिंगच्या पंपाचं समोरचं नोझल काढून हे जे आपले बेडवर 2 तास असतात पर पलीकडे तासाला एक वेळेस ड्रिचिंग करायची आणि अलीकडून एक, म्हणजे एका बेडला 2 वेळेस आपल्याला या ठिकाणी धार सोडायची आहे आणि कमीत कमी एका एकरामध्ये 20 लिटरच्या पंपाचे 10 ते 12 पंप होतील याची आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही आता सध्या पाहू शकता, दाखवा, आता ही वळाणी झालेलं शेत आहे. तुम्ही पाहू शकता इथं हळदीच्या बुडाला जर पाहिलं तर या ठिकाणी जमीन कडक झालेली आहे. खाली पाहिलं तर लगेच म्हणजे या ठिकाणी ओलावा खूप मोठ्या प्रमाणात ओलावा आहे, पण वरचा जो पापुडा जर पाहिला तर या ठिकाणी हा काय जवळपास एक कांड्यापर्यंत हा पापुडा पूर्ण सुकलेला आहे. आणि अशा सुकलेल्या याच्यामध्ये जर तुम्ही ड्रिचिंग केली तर काय होणार, आपण जे सोडत असलेलं जे औषधाचं पाणी आहे हे फक्त या मातीमध्ये मुरून राहणार, जे झाडाच्या बुड्यापर्यंत किंवा त्या हुमणी अळीपर्यंत पोहोचणार नाही आणि त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येणार नाही. मित्रांनो, काय करायचं, ज्यावेळेस झडीचं वातावरण असते किंवा पाऊस चालू असते किंवा पाऊस येऊन लगेच उघडा असेल तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, या ठिकाणी ही ड्रिचिंग करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला दुसरा जर पर्याय पाहिजे म्हटलं, जसं तुमच्याकडे जर स्प्रिंकलर चालू असतील तर स्प्रिंकलर मारल्याच्या नंतरही आपण या ठिकाणी ड्रिचिंग करू शकतो, किंवा जर तुम्ही ड्रिचिंग करत असाल आधी वावर ओलं करून घ्या आणि नंतर ड्रिचिंग केल्याच्या नंतर थोडं थोडं ड्रीप चालू द्या. यामुळं तुम्हाला काय या ठिकाणी एकदम जबरदस्त रिझल्ट आलेले पाहायला मिळतील. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असाही होता की थाला हे एकरी 1 लिटर आपण वापरलो, याच्यामुळं पिकाच्या काही मुळ्या डॅमेज होतील का, पिकावर आपल्याला काही म्हणजे साईड इफेक्ट येतील का. तर मित्रांनो, आज दिनांक 11 जुलै 2025 आहे. हे औषध 8 जुलै 2025ला सोडलं होतं. आज जवळपास 3-4 दिवस झालेले आहेत. आता हेच ते शेत आहे, याच्यामध्ये आपण झाडाच्या मुळ्याला काय झालंय का ते उकरून पाहू. या इकडं या. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला मुळ्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्याला या ठिकाणी लाल झाल्या नाहीत किंवा जळाल्या नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असते का बाबा तुम्ही एवढं भारी औषध द्यायलेत, हे पाहू शकता तुम्ही मुळ्या, हे बघा कुठलीही मुळी तुम्हाला लाल किंवा काळी पडलेली दिसणार नाही. या ठिकाणी जबरदस्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की बाबा एवढं तुरंत रिझल्ट देणारं जर औषध असेल आणि या औषधामुळे आपल्या पिकाला जर काही साईड इफेक्ट झाला तर मग काय फायदा आपला त्या औषध सोडून. तर मित्रांनो, काळजी करण्याचं काही कारण नाही. आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि हे औषध मी जवळपास 5 वर्षापासून लोकांना देतो, भलेही कंपनीचा ब्रँड वेगळा असेल तो काही टेन्शनचं काम नाही. आणि या ठिकाणी कंटेंट तेच आहेत, काही टेन्शन नाही. आणि रिझल्ट जे आहेत हे खूप जबरदस्त रिझल्ट आहे. मी आवर्जून प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती करतो, जर तुमच्या शेतामध्ये जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत असेल, प्रयोग म्हणून तुम्ही तुमच्याकडे कमीत कमी जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी तुम्ही थाला या कीटकनाशकाचा वापर करा. आपल्याकडं 80 ml पासून तर 1 लिटरपर्यंत अशी पॅकिंग आहे आणि कुठल्याही पॅकिंगमध्ये आणून तुम्ही डेमो म्हणून का होईना त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, अशाच हळद पिकाबद्दल किंवा शेतीबद्दल नवनवीन माहितीसाठी Krushisamrudhi YouTube channel तुम्ही स्वतः तर सबस्क्राईब करूनच घ्या आणि आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांना अशीच नवनवीन माहिती या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.